ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. चातुर्मास प्रारंभ होणार आहे. आषाढ शुक्ल एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी या दिवसापासून ते देव उठणी एकादशीपर्यंत म्हणजेच कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक हे महिने या चातुर्मासात येतात. या महिन्यात म्हणजे चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रेत जातात व सर्व कार्यभार शिवपरिवाराकडे सोपवतात. त्याप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव, भाद्रपद महिन्यामध्ये श्री गणेश, अश्विन महिन्यामध्ये माता पार्वती व कार्तिक महिन्यामध्ये भगवान कार्तिकेय या सृष्टीचा कार्यभार सांभाळतात. या चातुर्मासात भगवान विष्णू निद्रेमध्ये गेल्यामुळे अनिष्ट वाईट शक्तींपासून संरक्षणासाठी अधिक जप तप व्रत केले जाते. काही न काही नवीन व्रतांना देखील सुरुवात केली जाते, ज्यामध्ये सोळा सोमवार, प्रदोष व्रत, सोळा शुक्रवार, वैभवलक्ष्मी व्रत अशा प्रकारची व्रते केली जातात. त्याचबरोबर धार्मिक ग्रंथांचे वाचन केले जाते, पारायण केली जातात. भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, गुरुचरित्र, नवनाथ अशा ग्रंथांची पारायणे केली जातात. त्याचबरोबर उपवास, जप, नामस्मरण, दानधर्म, पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, श्रावण महिन्यात रुद्राभिषेक करणे, भाद्रपदमध्ये गणेशोत्सव, अश्विनमध्ये नवरात्री व कार्तिकमध्ये कार्तिक स्नान अशा विशेष प्रकारची कार्य केली जातात. या चातुर्मासात काही नियम पाळले जातात, जसे की जमिनीवर झोपणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, एकच वेळा जेवणे, मांसाहार न करणे, मद्यपान न करणे, कांदा लसूण न खाणे, शुभ कार्य न करणे जसे की विवाह, मुंज अशा प्रकारची कार्य केली जात नाहीत. सात्विक आहाराचे सेवन केले जाते. अशा प्रकारे नियम या चातुर्मासात पाळायचे असतात. त्याचबरोबर या चातुर्मासात भगवान शिवांना एक लाख वेळा बिल्वपत्र वाहणे व भगवान विष्णूंना एक लाख वेळा विष तुळसीपत्र वाहणे अशीही एक साधना केली जाते. अशा प्रकारे हा चातुर्मास खूप महत्त्वाचा असतो आणि या चातुर्मासात जितकी सेवा उपासना आपण करू तितकेच आपल्यासाठी चांगले असते. तर अशा प्रकारे चातुर्मासात काय काय आपण करू शकतो हे आज आपण पाहिले. तर ह्याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय. तुम्हाला आणखीन काही साधना करायच्या असतील किंवा ऐकायच्या असतील तर अशा कोणत्या साधना आहेत ज्या तुम्हाला अभ्यास करावासा वाटतो, तर अशा प्रकारे देखील कमेंट करून नक्की सांगा. ओम नमः शिवाय.